हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तेविसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवद्गीतेवरील काही भाष्यकार म्हणतात की देवतांची उपासना करणाऱ्या मनुष्याला भगवत प्राप्ती होऊ शकते, परंतु या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की देवतांचे उपासक हे निरनिराळ्या देवता स्थित असलेल्या निरनिराळ्या देवलोकांची प्राप्ती करतात. तर हे असे जे भाष्यकार आहेत, काही भाष्यकार आहेत जे भगवद्गीतेवर बोलतात, तर असे लोक आहेत ते मनाला वाटेल तसं बोलणारे असतात. त्यांनी कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक ज्ञान प्राप्त केलेलं नाहीये. मात्र त्यांना ठाम विश्वास असतो की भगवद्गीतेवर आपण भाष्य करू शकतो. तर असे अनधिकृत लोक आहेत, ते काय म्हणतात, तुम्हाला आवडेल तो देव निवडा, त्याची उपासना पूजन करा आणि तुम्हाला भगवत प्राप्ती होईल. पण असं सांगताना असे जे भगवद्गीतेवर जे काही भाष्यकार आहेत त्यांच्याकडे वैदिक शास्त्रातला कोणताच पुरावा, संदर्भ उपलब्ध नसतो. का बरं नसतो? कारण ते जे काही हे बोलतायत हे त्यांच्या मनातला एक तर्क असतो आणि आपल्याला वाटतंय, मनाला मनाने ते तर्क करतात आणि हे अशी स्टेटमेंट, वाक्य सांगत असतात. यामुळे परिणाम काय होतो तर लोकांची दिशाभूल होते. आणि म्हणून आपण जेव्हा काहीही ऐकतो आहे, श्रवण करतो आहे, तर आपण योग्य अशा व्यक्तीकडूनच श्रवण करायला हवं. तर हे खूप आवश्यक आहे. जसं आपण आता हा सात पॉईंट तेवीस श्लोक शिकतो आहोत, त्याच्या दुसऱ्या ओळीत स्पष्टपणे सांगितलं आहे, देवान देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतायत देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेरीस माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. तर आपण ह्याच्याकडून ह्या दुसऱ्या ओळीतनं जाणू शकतो की दोन्ही आहेत, म्हणजे भगवंतांचे भक्ती करणार आहे तो भगवत धामात जाईल, देवतांची उपासना करणार आहे तो देवलोकात जाईल. आणि त्यामुळे हे जे अयोग्य भाष्यकार आहेत ते म्हणता आहेत की देवतांची उपासना करणाऱ्या मनुष्याला भगवत प्राप्ती होऊ शकते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. पुढे वाचते आहे, उदाहरणार्थ सूर्याचा उपासक सूर्यलोकाची प्राप्ती करतो किंवा चंद्र उपासक चंद्रलोकाची प्राप्ती करतो. त्याचप्रमाणे जर कोणाला इंद्रासारख्या देवतेची उपासना करण्याची इच्छा असेल तर त्याला त्या विशिष्ट देवलोकाची प्राप्ती होते. तर आपण जाणलंय की चंद्र आहे त्याचा लोक आहे, त्याचा ग्रहलोक आहे तो चंद्रलोक, सूर्य आहे तो त्याचा सूर्यलोक, इंद्राचा इंद्रलोक. तर असे हे सगळे स्वर्ग लोकाचे विविध भाग आहेत. तर सगळ्या देवता स्वर्गात राहतात आणि प्रत्येकाची राहण्याची ठिकाण आहेत ती चंद्रलोक, सूर्यलोक, इंद्रलोक म्हणून समजली जातात, जाणली जातात. तर ज्या ज्या देवतेची जो उपासना करेल त्या त्या लोकाची तो उपासक आहे तो प्राप्ती करतो. पुढे वाचते, कोणत्याही देवतेची उपासना केल्याने मनुष्याला भगवंतांची प्राप्ती होते असे नाही. ही गोष्ट या ठिकाणी नाकारण्यात आली आहे, कारण या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की देवी देव उपासक हे भौतिक जगातील निरनिराळ्या देवलोकात जातात, परंतु भगवत भक्त हा प्रत्यक्ष भगवत धामाची प्राप्ती करतो. तर आपण हे जाणलं आहे या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीतनं की देवतांच्या लोकामध्ये हा देव उपासक जातो, मात्र जो भक्त आहे तो भगवंतांचं जे धाम आहे आध्यात्मिक जगतात आहे, या भौतिक जगताच्या पलीकडे आहे हे धाम, तिथे हा भगवत भक्त जातो. <clears throat> पुढे वाचते आहे, या ठिकाणी असा मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो की जर देवता या भगवंतांच्या शरीराचे विविध भाग आहेत तर देवतांची उपासना केल्याने भगवंतांची प्राप्ती झाली पाहिजे. असा कोणी मुद्दा उपस्थित करतो आहे की देवता जर भगवंतांच्या शरीराचे विविध भाग आहेत तर देवतांची उपासना केल्याने भगवंतांची प्राप्ती झाली पाहिजे असं म्हटलं कोणी, तरीही ह्याचं विवेचन करताना समजून सांगताना सगळं प्रभुपाद समजवतायत की परंतु देव उपासक हे अल्पबुद्धी आहेत, कारण शरीराच्या कोणत्या भागाला अन्नाचा पुरवठा केला पाहिजे हे त्यांना माहीत नसते. तर असे हे जे देव उपासक आहेत त्यांना इथे काय म्हटलं आहे, अल्पबुद्धी ते आहेत. तर अल्पबुद्धी का बरं म्हटलं आहे, कारण भगवंत हे देवतांचे स्वामी आहेत. हा जो मुद्दा आहे, हे जे सत्य आहे ते देवतांचे जे उपासक आहेत ते जाणत नाही. देवता या भगवंतांच्या शरीराचे अवयव आहेत हे तथ्य, हे सत्य उपासक जाणत नाही. आणि या उपासकाला काय वाटतं की देवता ही एक काय आहे, निराळा ईश्वर आहे आणि या देवतेचा भगवंतांशी काहीच संबंध नाही.
आणि हे जे देवतांचे जे उपासक आहेत ते हे आणखीन आणखीन काय जाणत नाहीत की मी स्वतः जीवात्मा आहे. आणखीन ते आणखीन काय जाणत नाहीयेत की देवता सुद्धा हे जीवात्माच आहेत, मी पण जीवात्मा आहे, देवता सुद्धा जीवात्मा आहेत आणि सगळे आपण जे जीव आहोत ते भगवान श्रीकृष्णांचे दास आहोत. जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. आणि म्हणून आपण सगळ्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला हवी. तर हे कोणतंच ज्ञान नसलेले आहेत म्हणून त्यांना म्हटलं आहे अल्पबुद्धी. असे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल प्रभुपाद इथे लिहित आहेत, ते अल्पबुद्धी आहेत कारण शरीराच्या कोणत्या भागाला अन्नाचा पुरवठा केला पाहिजे हे त्यांना समजत नसते. तर उदाहरण देऊन प्रभुपाद समजवतायत, त्यांच्यापैकी काही लोक इतके मूर्ख असतात की ते म्हणतात शरीराला अनेक भाग असतात आणि त्यांना अन्न पुरवठा करण्यासाठी अनेक मार्ग असतात. म्हणजे शरीराला अन्न पुरवठा आपण अनेक मार्गातून करू शकतो असं त्यांचं म्हणणं असतं. पण हे उत्तर समर्पक नाही. कान आणि डोळ्यांद्वारे कोणीही शरीराला अन्न पुरवठा करू शकतो का? प्रभुपाद एक इथे प्रश्न मांडत आहेत. तर जर आता मी म्हंटल की अरे शरीराचे अनेक भाग आहेत आणि अनेक भागात आपण शरीराला अन्न पुरवठा करू शकतो असं ह्यांच्या म्हणण्यानुसार जर एखाद्याने केलं तर रसगुल्ला किंवा गुलाबजाम ह्याचा तो रस तो कानात घालेल, डोळ्यात चटणी घालेल, लोणचं डोळ्यात घालेल, तर हे बरोबर आहे का? अयोग्य आहे हे. तर आपण जाणलं पाहिजे की शरीरातील पोटामध्ये अन्नपचन होतं आणि त्या पोटात अन्न पुरवठा करण्यासाठी मला मुखातनं अन्न पुढे म्हणजे मुखात अन्न आधी घालायला हवं, मग ते चावायला हवं आणि मग ते अन्न आहे ते अन्न नलिकेमार्फत पोटात जाईल. तर हे सगळं मला जाणलं पाहिजे. तर अन्न पुरवठा कोणत्या भागाला केला पाहिजे हे आपल्याला नीटपणे समजायला हवं. मला वाटतंय म्हणून मी कुठच्याही अवयवाला अन्न देईन हे अयोग्य आहे. <clears throat> Prabhupada पुढे समजवतात, त्यांना माहित नसते की या देवता म्हणजे भगवंतांच्या विराट शरीराचे निरनिराळे अवयव आहेत आणि अज्ञानामुळे त्यांना वाटतं की प्रत्येक देवता म्हणजे एक निराळा ईश्वरच आहे आणि तो तो देवता परमेश्वराचा प्रतिस्पर्धी आहे. तर असे हे जे लोक आहेत ते देवतांना परमेश्वराचा प्रतिस्पर्धी मानतात, तर हे खूप चुकीचं आहे.
देवता आणि भगवंत यांना समान समजणं हे चुकीचं आहे. तर आपण नीटपणे जाणून घेतलं पाहिजे की देवता आणि भगवंत आहेत ते समान श्रेणीचे नाही आहेत. देवता हे ईश्वर आहेत, तर भगवान श्रीकृष्ण हे परम ईश्वर, सर्वश्रेष्ठ ईश्वर, सर्वांचे ईश्वर, सर्वांचे नियंत्रक, सर्वांचे स्वामी आहेत. भगवान श्रीकृष्णांकडून देवतांना कार्य करण्यासाठी शक्ती मिळते आणि जर भगवंतांनी अशी शक्ती देवतांना दिली नाही तर देवता काहीच करू शकणार नाही. तर जसं आपल्या आता निवडणुका घोषित घोषित झाल्या आहेत, तर निवडणुका होतात, प्रधानमंत्री, मंत्री वगैरे सगळे निवडले जातात. हा, तर तशी भगवान श्रीकृष्णांची निवडणूक, भगवान श्रीकृष्ण हे निवडणूक जिंकून पाच वर्षासाठी परमेश्वर बनलेत असं नाहीये. हा, तर हे भगवान श्रीकृष्ण आहेत ते कायम शाश्वत काळासाठी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत. ते सगळ्या जगताचे स्वामी, निर्माता, नियंत्रक, पालनकर्ता आणि विनाशक पण तेच आहेत. अनेक साऱ्या देवता आहेत, त्या येतील, राहतील, बदलतील, मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत म्हणजे श्रीकृष्ण आहेत ते कायम भगवान राहणार आहेत, ते भगवंतच राहतात. तर वैदिक शास्त्रामध्ये हे सगळं ज्ञान स्पष्टपणे दिलेलं आहे. तर आपण जर काही म्हणतोय की ही देवता सर्वश्रेष्ठ आहे म्हणून ती देवता सर्वश्रेष्ठ होत नाही. वैदिक शास्त्रात सांगितलंय की भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व शक्तिमान आहेत. चैतन्य चरितामृत आदि लीला या ग्रंथामध्ये पाच पॉइंट एकशे बेचाळीस या श्लोकात म्हटलं आहे, एकले ईश्वर कृष्ण आर सब भृत्य, यारे यैसे नाचाय ते तैसे करे नृत्य. एकले ईश्वर कृष्ण, तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते एकले, एकटेच कोण आहेत? परमेश्वर आहेत. आर, आर म्हणजे इतर, सब भृत्य सगळे भृत्य सेवक आहेत. यारे यैसे नाचाय ते तैसे करे नृत्य. तर यारे ऐसे नाचाय म्हणजे ज्याला जसे नाचवतील भगवंत, जशा आज्ञा देतील ते तैसे करे नृत्य. तर तशा प्रकारे ते सगळे जे सेवक आहेत ते तसे नृत्य करतील, म्हणजेच ते तसे वागतील. तर भगवंतांच्या आज्ञेनुसारच या जगताचं सगळं व्यवस्थापन आहे ते चालतं.
आता आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.